आतमध्ये आयुक्तांना भेटल्यावर आम्हाला असं वाटलं की आयुक्तांना या गोष्टी माहितीच नाही आहेत. आत्तापर्यंत त्यांच्याकडे पत्र पण पोहोचली आहेत, आमची मागणी पत्र पण पोहोचलेली नाही आहेत. आयुक्तांना ह्याबाबत काही माहिती नाही. त्यांनी आम्हाला प्रश्न विचारले, त्यांना आम्ही जवळपास मार्च महिन्यापासून पत्रव्यवहार केला आहे, पण ते माझ्याकडे टपालात पत्र अडकले हे त्यांनी मला उत्तर दिले. 150 मीटर फेरीवाला मुक्त करणे मागच्या महिन्यात पण आम्ही 3 दिवस उपोषणाला बसलो, तेव्हा उपायुक्त अवधूत तावडे साहेब यांनी आम्हाला पत्र दिलं की पुढच्या 15 ते 20 दिवसात आम्ही सगळी कार्यवाही सुरू करू. एकही पाऊल पुढे पडलेलं नाही. याच्यामागे मूळ काय तर त्यातून जमा होणारा हप्ता ग प्रभाग क्षेत्रात आणि फ प्रभाग क्षेत्रात जवळपास 12 लाखाचा हप्ता जमा होतो. तिथले कर्मचारी आहेत, आम्ही त्यांची नावं पण आज आयुक्तांकडे दिलेली आहेत. ते कर्मचारी ते हप्ता जमा करून प्रत्येकाकडे वेळोवेळी वाटला जातो, त्यामुळे ही कारवाई होत नाही. ते फेरीवाले महिलांच्या अंगावर पाणी टाकतात, लोकांच्या गाड्या फुटपाथवर लावतात, अधिकाऱ्यांना मारलेलं आहे, कर्मचाऱ्यांना मारलेलं आहे. ते फेरीवाले डायरेक्ट सांगतात आम्ही हप्ता देतो ना म्हणून इकडे बसतो. मग हे अधिकाऱ्यांना काय स्वतःची शर्मा ह्यांना लाज वाटत नाही? परवा 3-3 अधिकारी पकडले गेले तरी अजूनही लाच खायची अधिकाऱ्यांना. आणि आयुक्त यार.